आपल्याला खरोखरच सुखी व आनंदी व्हायचे असेल तर ज्या गोष्टी आपल्याला ऊर्जा, उत्साह आणि आनंद देतात त्या गोष्टींचा शोध घेऊन आपल्या डेली रुटीनमध्ये त्या गोष्टींचा समावेश करण्यावर जास्त भर दिला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, motivation Marathi with BSuhas या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसह आपले पुन्हा स्वागत. आपला जन्म मुळातच सुखी होण्यासाठी झालेला आहे व आपण सर्व त्यासाठी आयुष्यभर प्रयत्नरत असतोच. परंतु आपल्याला सुखी व आनंदी करणाऱ्या गोष्टी कोणत्या हे समजावून न घेतल्यामुळे त्या गोष्टी करण्याकडे आपले दुर्लक्ष होते व त्यामुळे आपण आयुष्यात सुखी होत नाही. आपण आपल्या विचारांकडे लक्ष न दिल्यामुळे आपल्या मनात नकळत निगेटिव्ह विचार येऊन आपले लक्ष आपल्या नकळत आपल्याला दुःखी करणाऱ्या किंवा काळजी टाकणाऱ्या गोष्टींकडे वळते व त्यामुळे सुद्धा आपण सुखी होऊ शकत नाही. पण आपल्याला तर सुखी व आनंदी आयुष्य जगायचे आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे लक्षात घ्या. आपल्या विचाराप्रमाणे आपले अंतर्मन निर्णय घेऊन नंतर आपण कृती करत असतो. त्यामुळे आपण आपल्या विचारांकडे लक्ष दिलं पाहिजे. मला जीवनात सुखी व आनंदी व्हायचे आहे हा विचार सतत आपल्या अंतर्मनात घोळवला पाहिजे, जेणेकरून तो विचार तुमच्या अंतर्मनाने स्वीकारला पाहिजे. हे लक्षात घ्या की सुख ही बाहेर शोधण्याची गोष्ट नाही. जगात तुम्ही बाहेर कितीही सुख शोधण्याचा प्रयत्न केला तर ते तुम्हाला सापडणार नाही आणि जे सुख तुम्हाला बाहेर मिळेल ते क्षणिक असेल, ते कायम टिकणारे नसेल. त्यामुळे सुखाचा शोध हा आपल्याला आपल्या आतमध्येच घ्यावयाचा आहे. हे पक्के लक्षात घ्या की आपण एकटे कधीच सुखी होऊ शकत नाही. आपण समाजप्रिय प्राणी आहोत. त्यामुळे आपण जितके सुख इतरांना देऊ, आपला आनंद इतरांसोबत जेवढा वाटू तेवढे आपण आनंदी होऊ. त्यामुळे एकट्याने सुखी व्हायचा प्रयत्न न करता इतरांसोबत तो आनंद वाटण्यातच खरे शहाणपण आहे. आपल्याला ऊर्जा, उत्साह व आनंद देणाऱ्या गोष्टी कोणत्या याविषयी बघू. प्रत्येकाला आनंद व उत्साह देणाऱ्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या असू शकतात. व्यक्ती तशी प्रवृत्ती या म्हणण्याप्रमाणे कोणाला कशापासून ऊर्जा मिळेल, कोणापासून आनंद मिळेल, कशापासून सुख मिळेल हे व्यक्तीप्रमाणे वेगवेगळे राहू शकते. तथापि सर्वसाधारणपणे विचार केला तर आपल्याला ऊर्जा, उत्साह व आनंद देणाऱ्या गोष्टी ह्या अशा आहेत.
सकाळी उठणे, फिरायला जाणे, सकाळचा चहा घेणे, पेपर वाचणे, निसर्गात फिरणे, सायकलिंग करणे, सकाळी व्यायाम करणे, ॲरोबिक्स करणे, वेळेवर नाश्ता घेणे, फळे खाणे, वेळेवर जेवण करणे, रात्री वेळेवर जेवण करणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ऊर्जा देतात. आपल्याला जी शरीराला जी ऊर्जा पाहिजे ती यातून मिळते. ह्या गोष्टी सर्वसाधारण सर्वांनाच लागू होतात. आपल्या आवडी जपणे, जसे ट्रॅव्हलिंग करणे, कार चालवणे, पोहणे, संगीत ऐकणे, गाणे म्हणणे, गाणे ऐकणे, एखादी डिश बनवणे, इतरांना गोष्टी सांगणे, लोकांना हसवणे, विनोदी व्हिडिओ पाहणे, पुस्तके वाचणे, ही यादी खूप लंबी आहे. ह्या गोष्टी आपल्याला ऊर्जा व उत्साह देतात व आनंद देतात. आता सोशल मीडिया अवेलेबल असल्यामुळे आपल्याला स्वतः रील बनवणे, फोटो काढणे, व्हिडिओ तयार करणे, एडिटिंग करणे, ह्या अशा अनेक गोष्टी किंवा वेगवेगळ्या विषयावरचे ज्ञान घेणे, वेगवेगळे ट्रॅव्हलर्स आहेत जे जगामध्ये फिरत आहेत त्यांचे व्हिडिओ बघणे, राजकारणामध्ये काय चालू आहे त्याची माहिती घेणे, देशाची प्रगती, आर्थिक प्रगती, सामाजिक प्रगती, ज्याच्या ज्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे ह्या सगळ्या गोष्टी आज सोशल मीडियावर उपलब्ध आहे. परंतु आपण त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले पाहिजे. एवढ्या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला आवडणाऱ्या व ऊर्जा देणाऱ्या गोष्टी शोधण्यासाठी मी तुम्हाला एक टीप सांगतो. मित्रांनो, एक डायरी घ्या. त्या डायरीमध्ये 3 पानावर वेगवेगळे लिहा. पहिल्या पानावर लिहा मला ऊर्जा देणाऱ्या गोष्टी, दुसऱ्या पानावर लिहा मला उत्साह देणाऱ्या गोष्टी, तिसऱ्या पानावर लिहा मला आनंद कशापासून मिळतो. हे 3 पानं झाल्यावर प्रत्येक पानामध्ये तुम्ही लिहिणे सुरू करा. तुम्हाला ऊर्जा देणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहे ह्या तुमच्या आवडीप्रमाणे क्रमवार लिहून टाका. ह्या किती असू द्या, जेवढ्या तुम्हाला वाटतात की ह्या गोष्टी मला ऊर्जा देतात त्या तिथे लिहा. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या त्या पानावर लिहा. ज्या गोष्टी तुम्हाला आणखी सुखी होण्यासाठी आवश्यक वाटतात त्या तिसऱ्या पानावर लिहा. अशी करून तुमची यादी आधी कंप्लीट करा. नंतर तुम्ही तुमच्या डेली रुटीनचे अवलोकन करा. रोज तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करता, आठवड्यातून तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करता, महिन्याभरातून तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करता, हे वेगळे ही लिस्ट न पाहता लिहून काढा आणि नंतर तुम्ही दोन्ही गोष्टी टॅली करा. तुम्हाला ऊर्जा देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत असं तुम्हाला मनापासून वाटतं त्या गोष्टी तुमच्या या दैनंदिन रुटीनमध्ये आहे का? जर त्या गोष्टी आधी समावेश असेल तर फार चांगले, नसेल तर त्याचा तुम्हाला आवर्जून समावेश करावा लागेल. असेच तुम्हाला ऊर्जा आणि आनंद देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या तुम्ही आता लिहून काढलेल्या आहेत, त्याचा समावेश तुमच्या रुटीनमध्ये आहे का हे तुम्ही चेक करा. बहुतेक तुम्हाला असे आढळेल की तुम्हाला ज्या गोष्टी ऊर्जा, आनंद आणि उत्साह देतात ह्याच्यापैकी बऱ्याचशा गोष्टी ह्या तुमच्या रुटीनमध्येच नाही आहे, त्यामुळे तुम्ही खरे सुखी नाही आहे. तुम्ही काय करा की तुमच्या रुटीनमध्ये ज्या अतिआवश्यक गोष्टी आहेत, ज्या तुम्हाला आवडत नसूनही कराव्या लागतात, त्या गोष्टी राहू देऊन ज्या गोष्टी हटवण्यासारख्या आहेत त्या गोष्टी हटवा व तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींचा समावेश तुमच्या रुटीनमध्ये करा, तुमच्या डेली रुटीनमध्ये करा, आठवडेभराच्या रुटीनमध्ये करा आणि महिन्याभराच्या रुटीनमध्ये करा. आणि महिन्या 2 महिन्यामध्येच ते याच्यावर तुम्ही कार्य करणे सुरू करा आणि बघा तुम्हाला हळूहळू तुम्हाला स्वतःलाच आतून आनंदी वाटेल. कारण तुम्हाला ज्या गोष्टी आनंद देतात, ज्या गोष्टी ऊर्जा देतात त्याच गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त करत असाल. यामुळे तुम्ही या गोष्टीचा जर निश्चित पालन केले, या गोष्टी अवलंबल्या तर तुम्ही नक्की सुखी व आनंदी जीवन जगू शकाल याची मी गॅरंटी देतो. कारण याचा अनुभव मी स्वतः घेतो आहे, मी स्वतः आधी हे केलेलं आहे म्हणूनच तुम्हाला सांगतो आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर खरोखरच आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल. पुन्हा एका नवीन प्रेरणादायी विचारासह लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.